नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academyच्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये तुम्हाला मी was आणि वर, वेअर नाही, वर यांचा मी तुम्हाला वापर शिकवणार आहे. बघा, मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन मित्रांनो, की तुमचे जोपर्यंत बेसिक थिंग्स हे क्लिअर होत नाही, तुम्हाला इंग्रजी बोलता, लिहिता आणि समोरच्याने तुम्हाला बोललेलं हे कधीच कळणार नाही आणि समजणार नाही. बघा, हे वाक्य माझं तुम्ही शंभर टक्के तुमच्या ब्रेनमध्ये कोरून ठेवा. जोपर्यंत तुमचे बेसिक थिंग्स क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्हाला ह्या बाकीच्या पुढच्या गोष्टी तुम्हाला काहीच कळणार नाही. तुम्ही कितीही लेक्चर बघा, माझे बघा किंवा अजून दुसऱ्या कुठल्या चॅनलवर दुसऱ्या टीचरच्या, हे लक्षात कधीच येणार नाही. त्यासाठी तुमचे बेसिक थिंग्स हे क्लिअर असणं गरजेचेच आहे. लेक्चर हे तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल की आपण चुकतो कुठं आणि आपण ह्याचा वापर चुकीच्या पद्धतीने करतो कसं. ओके, बघा, आता was आणि were हे कुठल्या कुठल्या काळामध्ये आधी वापरलं जातं हे समजून घेऊ आपण. मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवतो एक चार्ट. बघा, पहिला आहे फक्त पास्ट टेन्स. पास्ट टेन्स म्हणजेच काय? फक्त भूतकाळ. बघा, फक्त भूतकाळ. त्याच्यानंतर त्याचे चार प्रकार पडले. पहिला आहे सिंपल, नंतर आहे कंटिन्युअस, त्यानंतर आहे परफेक्ट, त्यानंतर आहे कंटिन्युअस परफेक्ट. आता बघा, ह्याच्यामध्ये ह्याचा वापर was वेअरचा कुठं होतो? ह्या एक काळामध्ये होतो was वेअरचा वापर, आणि सिंपल मध्ये फक्त पॅसिव्ह मध्ये होतो, आणि कंटिन्युअस मध्ये ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह दोन्हीमध्ये होतो. बघा, आपण आधी पहिलं ह्याचा वापर बघू. आधी ह्याचं सूत्र पहा कसं आहे. सब्जेक्ट, नंतर आहे was आणि were, नंतर आहे ऑब्जेक्ट. आता हे सूत्र चालू करण्यापूर्वी, हे समजण्यापूर्वी आपण was आणि were हे कुठल्या सब्जेक्टसाठी वापरलं जातं हे आधी समजून घेऊ. बघा, तुमचे ज्यावेळेस कर्ते I, he, she, it आणि नेम, आणि त्यासोबतच बघा ह्यांच्याशिवाय जर अजून एखादा कुठला कर्ता आला, जर तो एकवचनी असेल तर मग तुम्हाला काय वापरायचंय, म्हणजे सिंग्युलर असेल तर काय वापरायचंय तुम्हाला? Was. आणि we, you आणि दे ह्यांच्या व्यतिरिक्त जर कर्ते आले असतील आणि जर तो कर्ता अनेक वचनी असेल तर मग तुम्हाला काय वापरायचंय?
Were. बघा, ह्याला काही विद्यार्थी किंवा काही माझे मित्र ह्याला वेअर म्हणून उच्चार करतात, वेअर नाही वर. बघा, लिहून देतो काय, वर. बघा, आता ह्या पास्ट टेन्सचे हे सूत्र आहे फक्त. हम्म? हा तुमचा काळ काय न्यूट्रल आहे. जसे की बघा, I was here म्हणजे काय, मी येथे होतो. He was here, तो येथे होता. आता तुम्ही असे म्हणू शकता, He was a doctor म्हणजे तो डॉक्टर होता. I was doctor म्हणजे मी डॉक्टर होतो. म्हणजे तुम्ही प्रोफेशन वगैरे काही याच्यामध्ये दाखवू शकता, पण क्रिया कुठली नाही दाखवू शकत. काय त्याच्यामध्ये क्रिया चालू आहे, संपली आहे असं काही तुम्ही दाखवू शकत नाही. राईट. फक्त काय तुम्ही त्यावेळेसची सद्य स्थिती तुम्ही दाखवू शकता भूतकाळातली. बघा, I was here to help you. बघा, I was here, मी येथे आहे, सॉरी मी येथे होतो तुझी मदत करण्यासाठी. He was here to speak you, तो इथे होता तुला बोलण्यासाठी. बरोबर. बघा, मी ह्या was नंतर हिअर घेतलंय, त्याच्यानंतर मग क्रियापद घेऊन नंतर मग कर्त्याची द्वितीया घेतलेली. बघा, We were in same school म्हणजे आम्ही एकाच शाळेत होतो. काय, We were in same school, आम्ही एकाच शाळेत होतो. कन्सेप्ट लक्षात घ्या. त्यानंतर पहा, हे लक्षात आलं असेल तर मी ह्याला वाईप आउट करतो. व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे लिहून पण घेऊ शकता. बघा, हे तुमच्या लक्षात आलं की पास्ट टेन्स मध्ये was वेअरचा वापर काय. आता त्याच्यानंतर आहे सिम्पल पास्ट टेन्सचं पॅसिव्ह. त्याचं सूत्र पहा, पॅसिव्हचं सिम्पल पास्ट टेन्स. बघा, सुरुवातीला काय ऑब्जेक्ट, नंतर आहे was were, नंतर आहे व्ही थ्री, नंतर बाय प्लस एस. आता जे तुम्ही I, we, you, he, she, they यांना तुम्ही जसं सब्जेक्ट म्हणून वापरता ऍक्टिव्ह व्हॉइस मध्ये, तसंच तुम्ही त्याला पॅसिव्ह व्हॉइस मध्ये ऍज अ ऑब्जेक्ट म्हणून पण वापरू शकता. पण त्याचा वापर करताना त्याचा अर्थ मराठीचा चेंज होतो. जसं आय असेल त्याचा मीचं काय होणार पॅसिव्ह व्हॉइस मध्ये मला. बघा त्याची वाक्यरचना आता, I was beaten. बघा, मला मारलं गेलं. अजून एक याची वाक्यरचना बनते, मला मारण्यात आलं. ओके, आता I was बिटनचा हा अर्थ आहे. दोन प्रकारे तुम्ही त्याचा अर्थ लावू शकता पॅसिव्ह मध्ये. I was beaten म्हणलं तर बघा, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, by. I was beaten by them. आता ह्या बाय देमचा अर्थ काय होईल, इथं मी हे करून दाखवतो. मला त्यांच्या द्वारे किंवा कडून मारलं गेलं किंवा मला मारण्यात आलं. बघा, हे जे स्ट्रक्चर तुम्ही समजून घ्या, ह्याच्यामध्ये काय आलंय, was were नंतर काय वापरायचं तुम्हाला, वर्बचं थर्ड फॉर्म. मग तो कुठला काळ होईल, सिम्पल पास्ट, आणि त्याचा अर्थ हा असाच होणार, मला आणलं गेलं, मला पाठवण्यात आलं, मला तिकडं अं, काम म्हणजे काम देण्यात आलं, आहे की नाही. अं, तुम्ही त्याच्यामध्ये कुठलेही वर्ब्स घेऊन तुम्ही त्याचा अर्थ त्यानुसार त्याचा चेंज होईल. ओके, त्यासाठी तुम्हाला वर्बचे थर्ड फॉर्म पाठ असणं गरजेचे आहे. आता त्याच्यानंतर पहा कंटिन्युअस पास्ट टेन्स. बघा, आता त्याचा तिसरा वापर आहे कुठं, कंटिन्युअस पास्ट टेन्सचं ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह. बघा, ऍक्टिव्हचं सूत्र लिहितोय, subject plus was were plus V one plus I N G plus object. हा त्याच्या वाक्यरचना पहा, I was going म्हणजे काय, मी जात होतो. We were going म्हणजे काय, आम्ही जात होतो. आता ह्याच काय करायचं तुम्हाला, पॅसिव्ह व्हॉइस. बघा, हे जे तुम्हाला इथं मी रूल शिकवले ते was कुठं वापरायचं आणि were, I, he, she, it आणि नेम, आणि ह्यांच्या व्यतिरिक्त जर कर्ता एक वचनी असेल तर was, we, you, they हे अनेक वचनी कर्ते. जर ह्या कर्त्यांशिवाय दुसरा कर्ता असेल तर मग काय वापरायचंय, वर. बघा इथे घेतले मी. आता ह्याच पॅसिव्ह व्हॉइस च सूत्र बघा, तुम्हाला इथं सब्जेक्टच्या ऐवजी ऑब्जेक्ट, नंतर आहे same was were, I N G निघून त्याचं काय होईल बीइंग, नंतर आहे व्ही थ्री, नंतर बाय प्लस एस. बघा मराठीमध्ये अर्थ त्याचा काय होतो, इथं आपण आय किंवा हे जे कर्ते घेणार आहोत त्याचा ऑब्जेक्ट म्हणून घेणार आहोत, त्यांचा अर्थ चेंज होईल. I was being beaten. म्हणजेच याचा अर्थ काय होईल की मला मारलं जात होतं. काय? मला मारलं जात होतं किंवा मला मारण्यात येत होतं. बघा, कुठला काळ आहे हा? Continuous past tense. लक्षात काय ठेवायचं की काळ कुठलाही असो, जेव्हा त्याचा ऍक्टिव्हाइज तुम्ही करता किंवा पॅसिवाइज करता, त्या काळातली क्रिया त्या वाक्यांमधून दिसली पाहिजे. आता हे कंटिन्युअस पास्ट टेन्स म्हणलं तर तुमची वाक्यरचना पहा ऍक्टिव्हची काय क्रिया कुठं चालू आहे? भूतकाळात. तीच क्रिया तुम्ही ज्यावेळेस पॅसिव्हची बनवता ते त्यातनं पण दिसलं पाहिजे. जसे की बघा, I was I was beating म्हणजे मी मारत होतो आणि I was being beaten म्हणजे मला मारलं जात होतं किंवा मला मारण्यात येत होतं. बघा, was वेअरचा आपण वापर पाहिलेला आहे. जोपर्यंत तुमचे बेसिक थिंग्स हे क्लिअर होत नाहीत, was were कुठल्या काळात आणि कुठं आणि कसं वापरलं जातं हे जोपर्यंत लक्षात येत नाही तोपर्यंत तुम्ही अं, तुम्हाला म्हणजे इंग्रजी ही बोलता, लिहिता किंवा समोरच्याने बोललेलं पण हे तुम्हाला कधीच जमणार नाही. तुम्ही असे कितीही व्हिडिओ पहा, तुमच्या लक्षात काहीच येणार नाही. फक्त ह्यांचा तुम्हाला आधी वापर तुम्हाला लक्षात आला पाहिजे, हे नेमकं कुठं वापरलं जातं. आता पहा मित्रांनो, ह्यानंतरच्या सेशनमध्ये आपण do, does, did हे आपण कन्सेप्ट बघू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.